आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. लोकसभा निवडणुकीत खासदार राजू शेट्टी यांना बहुमताने निवडून देऊन शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने नेतृत्व करणाऱ्या जाणता राजाला पुन्हा एकदा लोकसभेत पाठवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी व मित्रपक्ष लागेल ते प्रयत्न करतील व त्यामुळे खासदार राजू शेट्टी यांचा विजय निश्चित असेल असे गौरवोद्गार कुंभोज गावचे माजी सरपंच प्रकाश पाटील यांनी व्यक्त केले आहेत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रचार शुभारंभ प्रसंगी कोपरा सभेत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद कारखान्याचे माजी संचालक व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष BM माळी हे होते. हनुमान मंदिर येथे गावातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी गावातून रॅली काढून खासदार शेट्टी यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, माजी सरपंच किरण नामे, किरण माळी, सुनील भोसले, सुभाष देवमोरे यांच्यासह ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी विनोद शिंगे.